मित्रांनो, बोलू शकता तुम्ही, बोला. <clears throat> Like करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी ती दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी. हट, उठ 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 उतर. बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. उठ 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 उतर उठ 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 उठ. हॅट हॅट. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. हॅट, उठ उठ उठ. बोला, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. कपाशीमध्ये वानर आलते.
काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. कळू द्या लाईव्ह कुठून बघता. बोला. बोला, लाईक करा, कमेंट करा. <coughs> बोला शेतकऱ्यासाठी ही दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही. नवीन असं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. वरती सतरा जण आलेले. बघा कपाशी कशी आहे कशी नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी ती दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला. पाऊस आहे का तिकडे तुमच्या तिकडे? बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला. वरती पंचवीस जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला.
बोला मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी. हट, उठ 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 उठ. इकडे आलत ना ते. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. हे बघा किती खूप आभाळ आलेला आहे मित्रांनो आणि दिवस उघडा पडलेला आहे इकडे वरी, बघू शकता तुम्ही. बोला काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा, कळू द्या लाईव्ह कुठून बघता मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी की दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नमस्कार भाऊ, नमस्कार. लाईक करा, कमेंट करा. कुठून बोलता सांगा कमेंटमध्ये. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. काय चाललं काय नाही बोला. दोन लाईक आलेले आहे, लाईक करा पटापट पटा या लाईव्हला. तीन लाईक झालेले आहे मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला.
बोला मित्रांनो, या पटापटा लाईव्हला. हे बघा, आमच्या कपाशीमध्ये पाणी साचलेलं आहे. कपाशी जाती जाता निसर्ग राजालाच कोपला शेतकऱ्यावर. बोला मित्रांनो. बोला, या पटापटा लाईव्हला. बोला. बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. वरती पाच जण आलेले या पटापटा लाईव्हला. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा.